आमच्या आमच्या पोरात पहा महाराज, ध्यान राहू द्या, कुठे गेले पहा, लक्ष राहू द्या. म्हणलं, मला धन्यान दिले त्या सासरे त्याचे उपकार आहेत. म्हणलं महानस आला त्या लॉटमध्ये मीच गुंतलेलो असतो. आता कोरोनाचा काळ गेला, आपण सगळ्यांनी पाहिला, दोन वर्षाचा कोरोना, आता भयंकर काळ गेला आपण पाहिला. अं, तुमचं जसं बंद पडलं होतं तसं आमचं बंद पडलं होतं. आमच्या गाड्या घरांना लागल्या होत्या. अं, मला कोणीतरी फोन लावला होता महाराज, आणि मला सांगितलं महाराज एका जागेवर गाडी उभी करी जाऊ नका. म्हणलं का? त्याचं कारण असं आहे, म्हणले गाडी एका जागेवर उभी केली की माती टायर खाऊन घेते. आता मातीन टायर खाल्ल्यावर मी काय खावा, प्रश्नच आहे ना. <laughs> मी म्हणलं काय करी जाऊ, ते म्हणले जरा बाहेरून फिरवून आणि जा. आता गल्लीत कुत्रं बाहेर येऊ देत नव्हते, माझी गाडी का बाहेर येऊ द्यायचे, ते दांडके घेऊन उभाच होते. म्हणले धरलं की ठोकलंच. आपलं घरात आपलं काही शरीर एक मार खायला की मी आपल्या घराच्या आतमध्ये बसायचो. अं, पण मी आपलं तेवढ्याच जाग्यात घे माग घे पुढं, टाक मागचा गेर टाक पुढचा गेर, माग पुढं काय. दोन तीन महिने सुरुवातीला मी घरी राहिलो. आमच्या घरच्याला जरा बरं वाटलं. सुरुवातीला दोन तीन महिने घरी राहिलो. आमच्या घरच्याला म्हणजे माझं लग्न झालेलं आहे, माझ्याकडे बघून वाटत नाही म्हणून सांगितलं, आपलं जाता जाता केला इशारा. दोन तीन महिने सुरुवातीला घर, दोन तीन महिने जीव लावला. सकाळी उठलं का पोहे करू का महाराज, उपीट बनवू का महाराज, उपमा खाता का महाराज, मसाला डोसा बनवू का महाराज, पाणीपुरी खाता का महाराज. तुमच्याकडे धपाटे असतात का? तुमचं आमचं सारखं आहे राव, मग काय एवढं काय नाही. आमच्याकडे नवरा नीट राहिला तर ठीक नाही, त्याला धपाटे करतात खायला. तुमच्याकडे काय मला नाही माहिती, आमच्याकडे सांगितलं. दोन तीन महिने सुरुवातीला जीव लावला, दोन तीन महिने सुरुवातीला, आता हंती असं काही नाही, पण त्यावेळेस जरा जीव लावला. दोन तीन महिने सुरुवातीला जीव लावला आणि दोन तीन महिन्यांनी घरच्याच्या ध्यानात आलं, हे काय बाहेर जाय ना आणि कुठून काही सब पैसे के भाई. हे बघा आमचं सुद्धा अवघड आहे, तुमच्याकडून बरं नेलं तर घरी गेल्यावर बरं बोलतात, कठीण आहे. दोन दोन तीन महिन्यांनी मला घरचे महाराज घरच्यांनी विचारलं सकाळी, महाराज म्हणलं काय आपलं कवर बंद आहे? मी म्हणलं जोपर्यंत सगळं बंद आहे तोपर्यंत आपलं बंद आहे. बाई महाराज आपल्याला घरी राहणं परवडतं का? मी म्हणलं मी आळंदीत एवढंच शिकलो, मला दुसरं काही येतही नाही. बाई मी काय तुम्हाला भांडे घासा म्हणते का, धुणं धुवा म्हणते का, फरशी पुसा म्हणते? आणि मी म्हणलं मग दुसरं कोणतं काम येतं मला? तुम्हाला एकदम सोपं काम देते. मी म्हणलं कोणतं? तुम्हाला काय करायचं एकदम सोपं? आणि म्हणलं पण कोणतं? तुम्हाला काय करायचं एकदम सोपं? आणि म्हणलं पण कोणतं? तुम्हाला काय करायचं एकदम सोपं? तुम्हाला काय करायचं एकदम? अवधेश महाराज यांनी कसे कान टवकरले पाहना, यांना वाटलं सांगता सांगता तर त्याचेच पैसे घ्यायचेत मला. दोन तीन महिन्याने मला घरच्यांनी काम सांगितलं, महाराज म्हणलं काय तुम्ही कमराला उपारणं बांधताना? म्हणलं हा. काही नाही म्हणले, ते सोडायचं आणि मागून वटील बांधायचं, नुसतं वडायचं आणि आतमध्ये सोडायचं. तुमच्याकडे काय म्हणतात याला? तुमच्याकडे नसतं का कापूस? असतंय का? हा जमलं जमलं. मग तुमचं दोन तीन महिन्याने हे बघा, आपण कर्मभूमीवर आलेली माणसं कर्म केल्याशिवाय मरू नये म्हणतात. कर्म केल्याशिवाय मर. म्हणलं चला आपण काय लाज मानायची नाही. कापूस वेचायला गेलो, मी आपली वटी केली आणि कापसाला गेलो. दोघं नवरा बायको कापूस वेचत होतात. असं रोडच्या कडेला आमचं शेत आहे. काही लोक रस्त्यानं जाताना आमच्याकडे पाहायचे. आता वरतून ऊन पडलेलं, पोटात भूक लागलेली, मला काही एवढी प्रॅक्टिस नव्हती. मी आपल्या एका हाताने बोंड वडायचो, दोन्ही हाताने जोडायचो आणि दोन्ही हाताने सोडायचो. मला एवढी काय त्याची प्रॅक्टिस, ती दोन्ही हाताने वडायची, मला एवढी काय प्रॅक्टिस नव्हती. मी म्हणणार ती मधली सुट्टी का वाजते रे, भूक लागलेली होती ना. आता काय काय सप्ताह एक का महाराज जेवायला चला, कठीण आहे ना महाराज. अहो ती मधली सुट्टी. तिने मला सांगितलं महाराज पाच पाच वाटे येचून झाले की मग असती. अहो मी जेव्हा पहिली वटी चालली होती त्याची पाचवी भरली होती, ती डबा सोडून जेवायला बसली, मी मोकळाच पहिली इच्छितोय. कठीण आहे महाराज, अवघड आहे. हो एक शेव एक रस्त्याने जाणारा गडी माझ्याकडे पाहत होता. रस्त्याने जाणारा मोटरसायकल चाललेला गडी होता. मागचं दोघ जण, मागचा पुढच्याला बोलायचं आणि पुढचा मला आवाज येईना असं, मागचा पुढच्याला म्हणतो महाराज तर धोरणाला लागला रे. कळलं आमचं गळ झाल्यावर लय बरं वाटतं काय करावं. अहो अहो पुढचा मागच्याला म्हणतो महाराजाचं हो वाटलं चांगल्या पोरीचं घर घातलं त्याचं काय, आणि पाकिट नेऊन काय जायकडे धरणाला वळण थोडंच घालतो मी, तिलाच नेऊन देतो आणि घरी गेले. पण कठीण आहे महाराज, जे लोक डोक्यावर घेतात ते पायाखाली कधी टाकतात कळू देत नाही. कठीण आहे अहो, अवघड आहे. एक एक तर पठ्ठ्या माझ्या जवळ आला आणि मला आवाज देऊन म्हणला महाराज, म्हणलं काय, कमर बांधून लोकांना सांगितलं जगात देव आहे, जगात देव आहे, जगात देव आहे. कुठे आहे तुमचा देव? तुमचा देव दिसत का नाही महाराज? हजारो लोक मरताना पाहिले महाराज, कोण एखाद्या पेशंटला भेटण्याकरता तुमचा देव आला नाही? हजारो लोक मरताना पाहिले महाराज, कोण एखाद्या पेशंटला अँब्युलन्स मध्ये तुमच्या देवाने टाकलं नाही? हजारो लोक मरताना पाहिले महाराज, कोण एखाद्या पेशंटला बेड देण्याकरता तुमचा देव आला नाही? कुठे आहे तुमचा देव? मी त्याला सांगितलं दादा, हे दादा, कोरोनाच्या काळामध्ये जर माझा देव नसता ना तर आजच्या मंडप मधलं तुला एकही जिवंत दिसलं नसतं. माझा देव होता, पण आजच्या कीर्तनाला आपण जिवंत आहोत कधी विसरू नका. विटेवरती उभा नव्हता, कटेवरती कर्ण होते, खाली आला होता, प्रत्येकाच्या घराघरासमोर जात होता आणि प्रत्येकाला सांगत होता, दादांनो घराच्या बाहेर निघू नका ना रे, तो माझा देव होता. तुम्हाला उचलून अँब्युलन्स मध्ये टाकत होता, तो देव माझा होता. तुमची अँब्युलन्स चालवत होता, तो देव माझा होता. तुम्ही पॉझिटिव्ह आहात का निगेटिव्ह आहात सांगत होता, तो देव माझा होता. तुम्हाला बळच पॉझिटिव्ह करत होता, तो देव माझा नव्हता. कळलं त्याला, धन्यवाद. ज्यांनी नाही कळलं त्याने आंघोळ्या करून या उद्या सांगतो. हे बघा गुरुजी, भागवत महाराज, कीर्तन करा, कीर्तन अवलंबन नाही, खाली बसणाऱ्यावर कीर्तन अवलंबन. कोई मरेल चेहरे बसलेली असते.
परवा दिवशी एक गडी इकडून बसलेला होता, माय माझ्याकडे पाहून असं करायचं. म्हणलं फुटणे का तर काय मिळ कठीण आहे मा. तुम्ही तुमचे चेहरे जेवढे गुलाबाचे फुलं राहते तेवढे कीर्तन चांगलं होईल. आणि हे सगळं दिलं ना, त्याच्या समोर आता काय मागावं, त्याच्या संबंधीचं सोडून दुसरं मागू नये. आमच्या तुकोबाराय देवाच्या समोर वेत आणि देव ऋणामध्ये तुकोबारायच्या. तुकोबाराय महाराज काहीतरी मागा ना. तुकोबाराय म्हणले काही मागणी आम्ही काही मागत नाही, आमच्या बापाची परंपरा आहे, आम्ही काही मागत नाहीत. वा वा, तुम्ही काही मागत नाही, पण तुकोबाराय आज तुम्हाला मागितल्याशिवाय मी सोडणारच नाही. तुम्ही काहीतरी मागा, त्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही. तुकोबाराय म्हणले अरे आम्ही मागत नाही. महाराज तुम्ही मागा हो, काहीतरी मागा, मी तुम्हाला आज द्यायला तयार आहे. तुकोबाराय म्हणले द्यायचंय तुम्हाला, तर माझ्या जीवनामध्ये विसंगती होऊ देऊ नका. कशी विसंगती? त्याच्याकरता महाराजांनी एक दृष्टांत दिला. ऐका दृष्टांत. जसे आपल्याकडून पंढरपूरला दिंड्या जातात, आता गेल्या होत्या ना आषाढीला, तशा कर्नाटक भागातून सुद्धा पंढरपूरला दिंड्या येतात. कारण कानडाऊ विठ्ठलू कर्नाटक रोजचा अभंग असतो. कानडा राजा पंढरीचा, तिकडा देव इथं आलेला आहे आणि भगवंतासाठी ते लोक येतात. आमची पैठणच्या नाथबाबांच्या सोहळ्याच्या पाठीमागे दिंडी असते, पैठण ते पंढरपूर. आमच्या शेजारी जिथं फड उतरतो का आमचा पंढरपुरात, त्याच्या शेजारीच कर्नाटकची दिंडी उतरते पलीकड्या बाजूने. अहो त्यांच्या गाडीवर जे बॅनर असते ना, आपलं कसं पैठण ते पंढरपूर असं लिहिलेलं असतं, आळंदी ते पंढरपूर, संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय सोहळा असं त्यांच्यावर सगळे आळे आळीत लिहिलेली असते जिलेबीची येढी. मिळत नाही आपल्याला, काही वाचता येत नाही, आपण नुसतं डोळ्यानं टुळटुळ पाहायचं, कळतच नाही काही काय. मी आपला दोन चार वर्षापासून सोबत होतो, पण आम्ही कधी बोलायचा प्रसंग येत नाही, ते आम्हाला कधी बोलत नव्हते. पण आम्हाला शेवटच्या दिवशी बुंदी करायची होती खायला, काल्याच्या पंक्तीला बुंदी द्वादशीला. आता बुंदी करायची, बुंदीच म्हणतात ना तुमच्याकडे, लाडू म्हणतात, नुकती बुंदी बुंदी, बरोबर जमलं. त्यास त्याच्याकरता झाऱ्या लागतो बुंदी काढायला. आमचा आचार्य माझ्याकडे आला, म्हणला महाराज, म्हणलं काय, सगळं झालं पण आपल्याकडे झाऱ्या नाही. आपलं असंच आहे, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. मी म्हणलं मग आपण शेजार धर्म कुठे गेला, म्हणलं चला शेजाऱ्याला मागू. मी तिथं गेलो आणि मी त्यांना आवाज दिला, म्हणलं ओ दादा आम्हाला थोडा झारे देता का, म्हणलं ते बुंदी काढायचं. त्याला काहीच कळना काय बोलत होतो आम्ही, ते नुसतं असं पाहायला लागलं. म्हणलं अरे याला काही सुधारणा ना, आपल्याला काही कळना, याला वळाना, आपण त्याला मागण्यात आहोत. तेवढ्यात एक जण पुळपुळ आला, जरा त्याला गंध लावलेला तर पुळपुळ आला, जय हरी. म्हणलं अरे धोरणात दिसतंय गड्या, जय हरी जय हरी. म्हणलं माझे जातीचे.
मज भेटो कोणी वावा. वारकरी भेटला, म्हणलं जय हरी जय हरी. का हो महाराज काय काम होतं? म्हणलं काही नाही, आम्ही पैठण वरून आलेलो आहोत, आम्हाला दिंडी आमची पलीकडे उतरलेली आहे, आम्हाला झाऱ्या लागत होता. त्यांना असं काय काळजी करू नका महाराज, झारे आणून देतो. पुळपुळ गेला, झाऱ्या घेतला आणि माझ्या हातात दिला. म्हणलं महाराज, म्हणलं काय घेऊन जा जा पण आणून द्या बरं का. तुमच्या महाराष्ट्राचा नियम आहे, नेतेत पण आणून देत नाही. म्हणलं नाही त्यातलं नाही, म्हणलं मी आणून देईन, काळजी करू नका. पण मला जरा चिंताच पडली, मी मागं फिरून परत वळून पाहिलं त्याच्याकडं. दिसायला सारखंच काळं खप होतं, पण बोलायला आपल्यासारखं बोलत. मी त्याला पुन्हा विचारलं, म्हणलं ए दादा काय? म्हणलं तुम्ही मराठी भाषा कसं काय तुम्हाला? ते म्हणलं महाराज मला तुमची भाषा कळते. म्हणलं कसं काय? ते म्हणलं त्याचं कारण असं आहे, कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा दोन्हीच्या बाउंड्रीवर माझं गाव आहे. मी इकडेही नाही आणि इकडं काही बांदर असतात गडी, ती इकड्या पार्टीत नसते तर इकड्या पार्टीत नसते, जे निवडून येईन त्याचा गुलाल त्याच्या अंगात. आपल्यामुळंच पडलेल्या पार्टी कोणते कावाच नाही, जी पार्टी निवडून येईन तिचा गुलाल त्याच्या अंगात. काही बांदर असते, ओळखते ते नंतर आपल्याला. ते सप्ताह एक महाराज होते, गंधलोन माळी घालून आमच्या पुढं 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 सगळेच पुढे पळत येत, हातात त्यांच्या मेणबत्त्यान कुडकायन टाळन पखवादन गुलालन बुक्कान. आम्ही म्हणणार तो आत्ता तिकडे होता. तेव्हा म्हणलं मग झालो महाराज, सप्ताह आल्यावर पाहिले त्याचीच माळ घातली ना. मला काढायची गाव कालच कीर्तन झाले. नाटके करतेत काही आपले बांधरले गडी आहेत ते, त्यांना एवढं बांधरला गडी, त्याला इकडी भाषा येत होती, इकडी भाषा येत होती. आता दोन्ही भाषा त्याला येत असल्यामुळं मला आनंद वाटला. मी आपलं झाऱ्या घेतला, मी आपलं गुपगमान निघून आलो. आमची बुंदी झाली. सकाळच्या पारी पुन्हा झाऱ्या नेऊन द्यायला गेलो, पण त्यांनी माझ्याकडे पाहिलं, म्हणलं महाराज एक काम करता का काय, आम्ही तुम्हाला झाऱ्या दिल्या पण तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही. म्हणलं काही मोबदला देऊ का? म्हणले मोबदला काही नको, एक काम करा, आमच्या दिंडीत थोड्या वेळ प्रवचन करा. अरे म्हणलं मी झाऱ्या मागितल्याला कळला नाही आणि याला प्रवचन कळन का मा? तो म्हणला काळजी करू नका महाराज, मला बसायला कॉट टाकला, मी आपलं कॉटवरती गेलो, मला माईक दिला, घाबरू नका म्हणला महाराज, तुम्ही एक वाक्य बोलत जा मराठीत आणि मी कर्नाटकमध्ये यांना समजून सांगा, त्याला ट्रान्सलेशन म्हणतात. हा मी म्हणलं जमलं बा, काय हरकत नाही, मग तसं असलं तर काही नाही. मी अवधेश महाराज वाक्य बोलायचो आणि तो माझं वाक्य त्यांना समजून सांगायचा. मी बोलायला लागलो लोक असे पाहायचे मला, मी काही विनोद केला लोक असे पाहायचे, आणि तिने सांगितलं की लोक हसायचे. म्हणलं पहा आता गहू आपल्या पोळ्या यायच्या, कारण नाही ना त्याला काय, आता बनिलं म्या तयार म्या कष्ट याला काहीच नाही, पण लोक मला आनंद वाटला. प्रवचन संपलं आमचं, लोक दर्शन आले. एक जण पळपळ आला, त्याच्या कानात काहीतरी बोलला आणि त्यो माझ्या कानाला लागलं. म्हणलं महाराज, म्हणलं काय, आ आपल्याकडे एक काम होतं. म्हणलं काय काम? म्हणे महाराज आमच्याकडे एक सुंदर मुलगी आहे, हरिपाठ करते, चांगला काकडा करते, अं, सुंदर असं चांगलं वारकरी जीवन आहे. म्हणलं म्हणायचंय काय? काही नाही, आमची अशी इच्छा आहे. अं, मी म्हणलं मा झालेलं आहे, म्हणजे पहिलंच पटकन सांगितलेलं बरं राहतं. आपलं काय आहे, रॉंग नंबर लागायला नको, मी पहिलंच सांगून टाकलं आपलं झालेलं आहे. म्हणलं नाही हो महाराज तुमचा, पण एक काम करा ना, काय तुमच्या महाराष्ट्रात एखादी चांगली सोयरीक पाहा ना, आणि एखादं जर बिन लग्नाचं पोरग असेल तर आमच्या मुलीसाठी एखादं काय मागवतो. म्हणलं धन्या, अरे गावागाव शंभर पडलेत म्हणलं, कुठं गेले लोक आमच्या आमच्या पोरात पहा महाराज, ध्यान राहू द्या, कुठे गेले पहा, लक्ष राहू द्या. म्हणलं मला धन्यान दिले त्या सासरे त्याचे उपकार आहेत. म्हणलं महानस आला त्या लॉटमध्ये मीच गुंतलेलो असतो, कुठं नादी लागा, अवघड आहे म्हणलं. हो पण मी म्हणलं घाबरून, तेवढ्यात एक गडी माय माग होतं पोरग, माय मागच होतं, त्याने माय धोत्राला वडलं. अहो महाराज म्हणलं आमच्या घरचे नव्हते, म्हणले लक्ष राहून दे म्हणून. सांग ना मा नाव. एवढं म्हणल्याबरोबर मी म्हणलं काय हरकत नाही. मी म्हणलं बघा पोरग इथं सुंदर आहे, दिंडीत राहतं, दिंडीची सेवा करतं, वारकरी आहे, चांगलं जीवन आहे, अहो राहू दे याला, काय अडचण नाही. ते पोरग पुढं सरकलं, काय अडचण नाही. पोरीला विचारलं पोरग पसंत आहे का, म्हणली पसंत आहे. पोरगाला पोराला विचारलं पोरगी पसंत आहे का, म्हणलं पसंत. आता नाही म्हणेन तर माती खाईन का काय, आहे म्हणलं पसंत. आता पस पसंत झाली आणि आमचं काल्याच्या कीर्तनामध्ये लग्न लागायचं ठरलं. लग्नाला लग्नाच्या पद्धती बदलल्या. जुन्या काळामध्ये नवरीला शालू घातल्या जायचा भरजरीत, आणि असं म्हणतात जुन्या काळामध्ये पोराला धोतर घालता यायला लागलं की समजावं ते शहाणं झालं. धोतर घाल, आता शाळातले लेकरं आमच्याकडे पाहून हसत येत धोतरावर असले, पण जुन्या काळात धोतर घालता आलं तर शहाणं झालं म्हणायचं. हो सुंदर. आता काय आलं का त्याला घागरा का मागरा म्हणते, पोरगी उडी हानीतच चलती. आणि त्याच्यात आपण लग्नात गेले लोक बाबा दर्शन घ्या, बाबा दर्शन घ्या. आता त्याच्यात पाय गुतला आणि बातक्यान खाली पडली, तिला चालताय ना मरायची, काय कर, कठीण आहे महाराज, सगळं अवघड आहे. हो ते काळ बदलला. आता जुना, आता लग्न लागलं की हार घालायला इकडून नवरी उचली ते, तिकडून नवरदेव उचली ते. आता नवरदेवाने हार फेकला ते बरोबर, नवरीने हार फेकला ते बरोबर नवरदेवाचा. आता नवरदेवाने हार फेकला, मला त्यांचं नव्हतं नाव घ्यायचं, त्यांचंच मरण आणलं, तो कुत्र्याच्या गळ्यात गेला असं सांगायचं.
कठीण हो लग्नाचे पण लग्न लागलं सुंदर. आणि लग्न लागून झाल्याच्या नंतर अं, तो गडी माझ्याकडे आला, जो दोन्ही भाषा येतात ते म्हणला, महाराज आमच्याकडं नियम आहे. काय नियम आहे? म्हणजे आमच्याकडं नियम आहे, लग्न लागलं की नवरदेव सासरवाडीला जातो, चार आठ दिवस राहतो आणि मग गावाकडे येतो. म्हणलं आमच्याकडं नियम तसं नाही रे. म्हणलं आम्हाला लोक नाव ठेवते, म्हणलं आम्हाला तिकडे घेऊन जावं लागेल महाराष्ट्रात. म्हणलं तुम्हाला नियम पटत पसंत नसन तर आताच सांगा, आमची पोरगी आम्ही घेऊन जातो आणि तुमचं पोरग तुम्ही घेऊन जा. पोरांनी तर धोत्रालाच वडलं बाय गपना, तिकडं तर तिकडं, तुला तर काय करायचं काय लागलं लग्नात तू जाईन घरी. तुम्ही किती उपकार करा एखाद्यावर, किती उपकार करा, पण उपकार करणाऱ्याने उपकार ध्यानात ठेवले पाहिजे, त्यांनी कृतज्ञ बनलं नाही पाहिजे. अहो मी म्हणतो जाऊ द्या, एखाद्या माणसाने आपल्या उपकाराची परतफेड नका करू देऊ. आपण केलेल्या उपकाराची एखाद्या माणसाने परतफेड नका करून देऊ, पण मायबाप किमान त्या उपकाराचे अपकार तरी केले नाही पाहिजे. दुर्दैव लोकांचं कठीण आहेत बा लोक, जे ज्यांच्याकरता आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ना ते आपल्या मानगोटीवर बसलेले असतात आणि तेच सांगतात याचं नरड कधी दाबू, आपल्याला विचारतात. काळा उघडे. मी म्हणलं काय हरकत नाही बा, तिकडं तर तिकडं, मला तर काय करायचं तर आपलं सगळं संपलं, मी आपलं गुंढळलं घरी आलो. हे दोघं नवरा बायको रेल्वेत बसले कर्नाटकला जाण्याकरता शेवटच्या डब्यात. आता डब्यात बसल्याबरोबर ह्यो समोर बसला होता आणि ती पुढच्या सीटवर बसलेली होती. ही त्याच्याकडे पाहायची, ते याच्याकडे पाहायचा, पण बोलत काहीच नव्हते. पाहायचे एकमेकाकडे, बोलत नव्हते. याला वाटलं मुकी तर नसन ना, हिला बोलता तर येत असन ना, हे बोलत कम नसन, हिला बोलता येत नसन का, असं मनात ते विचार करायला लाजत असन का. आपण काय करू, आपणच बोलायला सुरू करू, म्हणजे काहीतरी बोलन, आपण बोलायला सुरुवात तर करू. अं, कशी सुरुवात करावं, काय बोलावं म्हणून रेल्वे धावत होती. धावता धावता एक स्टेशन आलं, गाडी कारा रारा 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 वाजली, गाडी थांबली. आणि गाडी थांबले यांनी विचारलं, हे स्टेशन कोणतं आहे? ती म्हणली हेनेंद्री. हेनेंद्री शब्दाचा अर्थ होतो तुम्ही काय बोलता मला कळत नाही. त्याला वाटलं आत्ताशी कोळगाव आलं काय नाही. चला जाऊ द्या, हिला बोलता येतं एवढं तर आपल्याला कळलं, एवढं तर म्हणले ना ती आपल्याला, हिला बोलता येतं एवढं तर आपल्याला कळलं. महाराज पुन्हा गाडी धावायला लागली, पुन्हा दुसरं स्टेशन आलं, पुन्हा गाडी करारा वाजली, पुन्हा गाडी थांबली. हे पुन्हा विचारलं, हे स्टेशन कोणतं आहे? तिने त्याच्याकडे पाहिलं आणि ती पुन्हा म्हणली. आता मात्र याचा थोडा चेहरा उतारला, खरखरात उतारला. याने तिच्याकडे पाहिलं, यो म्हणला, ए पहिली ज्ञानेंद्री, दुसरी ज्ञानेंद्री, कस काय? पण चला मॅपला टाकल्यावर दोन कोळगाव असू शकतात, खुर्द असू शकतो, बुद्रुक असू शकतं, असू शकतात ना गावाचे ना. म्हणले जाऊ द्या काय हरकत नाही, दोन असू शकतात, मग गावाचे नाव दोन असतील म्हणून सोडून दिलं. पुन्हा गाडी धावायला लागली, पुन्हा स्टेशन आलं तिसरं, पुन्हा गाडी करारा वाजली, गाडी थांबली आणि पुन्हा यांनी विचारलं हे स्टेशन कोणतं? हे पुन्हा म्हणली ज्ञानेंद्री. आता मात्र राग आला, पहिलं कोळगाव, दुसरं तिसरं, घाबरलो ते महाराज, त्याला वाटलं येडी तर नचन ना, आपल्या धावली किल्लच ना. आता त्याला टेन्शन आलं, काय करावं समजाला, पण जाऊ द्या चौथं येऊ द्या, ही आपली चेष्टा तर करीत नसेल ना, हीच काय मी म्याव नाही का. आता बाया त्यांनी मागं झालेल्या, चौथ्यांनी फक्त यांनी याने म्हणा आता मी असे महाराज त्यांनी अशी बाया माग, इतक्यामध्ये इतक्यामध्ये चौथं स्टेशन आलं, गाडी करारा वाजली, गाडी थांबली आणि थांबलेली पुढे विचारलं या गाव कोणतं? ती म्हणली ह्यानेंद्रिय म्हणायची, एक ठेवून द्यायची. महाराज एक ठेवून दिली. आमचे तुकोबाराय त्या डब्यात होते, तुकोबारायांनी सगळं पाहिलं आणि अभंगाच्या पहिल्या चरणात लिहिलं, मला तसं करू नको, काय दे मला या संतांची संगती दे, जीवनामध्ये माझ्या विसंगती होऊ देऊ नको. काय मिळेल संत संगती? कोणाला काय मिळेल संत संगतीत? कोणाचं जीवन उद्धरून गेलं संत संगतीत? सांगा ना महाराज. ऐका, आमचे तुकोबाराय घराच्या बाहेर पडणार एवढ्यात आवलीने आवाज दिला. आवली कोण माहिती ना तुम्हाला? आवली.